म्हटलं एक राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. राम महाराज, पूर्वीच्या काळातले जे राजे होते ना ओंकार महाराज, शिकारीला जायचे. आताच्या काळातले राजे जरा आपल्यात भांडण लावतात, जरा वाईटच झालं. आपले राजे आपल्यातच भांडण लावायला लागले. नका, आपापसात भांडू नका. माळ्यानीच काय मराठ्याशी, वंजारीनी काय माळ्याशी, माळ्यानीच काय मराठ्याशी भांडायचं. आपापसातलं भांडण चांगलं नसतं बरं. आपापसातल्या भांडणाने फार वाईट होतं. जिजामातेच्या भावाचं आणि शहा शहाजी राजाचं भांडण झालं, तलवारी आपापसात आदळल्या. पूर्वीच्या इतिहासात जा, पण तो इतिहास आता घेऊ नका, नुसतं ऐका तो. हो, आता जर भांडण होईल महाराज, भांडण नाही करायचं आपल्याला, हो, एकत्रित राहायचं आहे आपल्याला. या जगाचा व्यवहार आहे, इथं कुठली जात मानली नाही पाहिजे, इथं कुठला धर्म नाही मानला पाहिजे, सगळ्यांनी एक विचारानं जगलं पाहिजे. सगळ्याला अधिकार दिलाय, माझा ऐका. म्हणून आपापसात भांडू नका. तो राजा शिकारीसाठी गेला होता म्हणे अरण्यात. छोटीशी पाच मिनिटाची कथा आहे, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. का संत आपल्याला विचार करायला लावतात, कशाचा विचार करायला लावतात, कोणत्या गोष्टीचा विचार करायला लावतात. जसं पहिल्या उदाहरणासाठी तुम्ही कबुतराची कथा ऐकली, दुसऱ्या चरणासाठी आयुष्य खातो काळसाठी, काळ एकदा लिहिला की जसा कबुतराला तिथं नेऊनच मारलं त्यानं, ही कथा ऐकली, तशी पहिल्या चरणासाठी एवढी ऐका. फार सुंदर कीर्तन आहे, शिकण्यासाठी कीर्तन आहे, हो टाइमपास म्हणून नाही. हो तुम्ही एक वर्षभर ध्यानात ठेवलं पाहिजे म्हणून जर एवढा खर्च या परिवारानं केलाय तर माझं घरी घेऊन जा. राजा शिकारीसाठी गेला होता, युवराज होता, त्यांना असा बाण लावला होता. लक्ष असू द्या, बाणाचं सगळं लक्ष व्याधाकडे होतं, क्षत्रिय धर्म निभवायचा होता. बाणाकडे लक्ष असल्यामुळं त्या राजाचा पाय एका विषारी नागावरती पडला होता. नागानं फणा काढला होता. नाग आता राजाच्या पायाला चावणार असा नागाचा फणा होता. राजा मात्र शिकार करण्याच्या त्या बाणाकडे लक्ष देऊन पाहत होता, खाली पायाकडे लक्ष नव्हतं. काय माझ्याकडून झालं हे माहिती नव्हतं, नागाला काय माहिती नव्हतं. राजा एका माणूस आहे, त्यानं फणा काढला होता. आता नाग राजाच्या पायाला चावणार, राजा मरून जाणार. राजाचं लक्ष मात्र बाणाकडे होतं. आणि तेवढ्यामध्ये एक लोहार लाकडं तोडायला गेलता अरण्यात. त्या लोहारानं पाहिलं, आपल्या राज्यातला राजा शिकार करतोय, त्याचा पाय एका नागावर पडलाय, नागानं फणा काढलाय, नाग जर राजाच्या पायाला चावला तर आपल्या राज्याचं मोठं नुकसान होईल. म्हणून त्या लोहारानं खांद्यावरची लाकडाची मुळी खाली टाकली, धावतच गेला, राजाला ढकलून दिलं, राजा खाली पडला, विषारी नाग उचलला, लांब फेकून दिला अरण्यात. राजानं पाहिलं, माझा बाण कोणी चुकला, मला कोणी ढकललं, एका अज्ञात व्यक्तीनं मला ढकललं का, तर नाग माझ्या पायाला चावणार होता. साप नाग जर चावला असता तर कदाचित मी मरून गेलो असतो. आज या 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 माणसाचे माझ्यावर उपकार झाले, बाण चुकू द्या पण आज मी वाचलो. म्हणून राजा उभा राहिला, त्या लोहाराचा हात धरला आणि त्याला विचारलं, का रे कुठं राहतो? तुमच्याच राज्यात राहतो राज. काय काम करतो? काय नाही म्हटलं, लाकडं तोडतो. काय करतो या लाकडाचं? लाकडाची मुळी बांधून घरी जातो राज. हे लाकडं चांगली वाळवतो, वाळल्यावर चुलीमध्ये घालतो, त्याचे कोळशे तयार करतो. दापूरला, दोडीला, सिन्नरला, नांदूर शिंगोट्याला, पुढं संगमनेरला, इकडं खाली गेलं तर नाशिक रोडला, त्याच्या पलीकडे नाशिक शहरात, त्याच्या पलीकडे चांदवड, त्याच्या पलीकडे धुळे, इकडं खाली गेलं तर पुण्याला, आळेफाट्याला, ओतूरला, म्हणजे अशी इकडचे गावं का इकडचे गावं, तालुक्याच्या गावाला जातो, मोठ्या मोठ्या बाजारात जातो आणि सगळे कोळशे दोन रुपये, पाच रुपये, तीन रुपये किलोनं विकून टाकतो. माझा लोहार, मी कोळशाचा धंदा करतो. असं होय, बरं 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 बरं, बस माझ्या रथात बस. राजाने रथामध्ये बसवलं, प्र रथ हाकत राज्यामध्ये आणला. ऐका ऐका, आणि त्या प्रधानाला हाक मारली, प्रधान इकडे या, एक काम करा, या लोहारानं आज माझा जीव वाचवला, हा जर लोहार नसता तर आज मी तुमच्यासमोर दिसलो नसतो, याची कृपा झाली, याला पाच एकर चंदनाची बाग देऊन टाका. पाच एकर चंदनाची बाग. चंदन माहिती आहे? चंदनम न वने वने असा एक श्लोक आलाय बरं का. जसं साधू सगळीकडे भेटत नाही तसं चंदन लावायचं चंदन नाही, आपल्याला ते डुप्लिकेट भेटतं, ओरिजिनल नाही. ओरिजिनल जे आमचं ओरिजिनल आहे गोपीचंद बरं, ते ओरिजिनल चंदन. पुष्पा पिक्चर पाहिला का तुम्ही? पुष्पा असं ते झुकेगा नाही साला, ते पाहिलं असं? ते पुष्पामध्ये ते चंदनाचा व्यापार आहे, दुसरा यायला लागलाय आता बरं का. आता ते त्याच्यामध्ये चंदन दाखवलं, चंदन एक एक कोटी रुपयाला विकतं महाराज. ऐका, एका एकरमध्ये एक कोटी रुपयाचं सहज विकतं, एका एकरमध्ये पाच कोटी रुपयाची चंदनाची बाग. आणि राजाने बोली केली प्रधानाला, आत्ता लावलेली बाग देऊ नका, अशी दोन चार अशी एवढी झाडं झालेली तयार झालेली देऊ नका, तोडायला आली ती त्या तोडायला आली, लगेच तोडीला असं देऊन टाका, लगेच पैसे होतील. अरे हा जर नसता तर आज जिवंत नसतो, हा याची कृपा झाली, देऊन टाका. तर राजाचा आदेश ओंकार महाराज, पाच एकर एका मिनिटातच सात बारा तयार झाला, खाटकून दिवशी लगेच राजाची आज्ञा देऊन टाकली बाग. दोन चार दोन तीन वर्ष निघून गेली. राजाला वाटलं बा मी लोहाराला पाच एकर चंदनाची बाग दिली, भारीतला बंगला बांधला असेल, मोठी गाडी घेतली असेल, चांगल्या शाळेत पोरं शिकायला, पैसे आल्यावर या दोन तीन गोष्टीपेक्षा तुम्ही जास्त काही करू शकत नाही. तुमच्याकडे लय पैसे आले तुम्ही काय करू शकता? बंगला घेऊ शकता, भारीतली गाडी घेऊ शकता, तुमचे पोरं चांगल्या शाळेत टाकू शकता, भारीतले कपडे घालू शकता. याच्या पलीकडे पैसे खाता येत नाही. खायला भाकरीच लागते, ज्वारीच लागते, बाजरीच लागते, चपातीच लागते. याच्या पलीकडे कोट्यावधी रुपयाचे मालक काय ते पैसे चोरून खाऊ शकत नाही. बरं, म्हणून पैशाचा उपयोग एवढाच आहे, अन्न वस्त्र निवारा, याच्या पलीकडे त्याचा उपयोग होत नाही. मग राजाला वाटलं असं झालं असेल, म्हणून राजा रा दिवसाचाच घोड्याची यात्रा करत होता, राज्यातून फिरत होता, कुणाचं काय कुणाचं काय चाललं राजे बघत होते पूर्वीचे. म्हणून राजा असा राज्यातून चाललेला असताना अचानक पाहिलं तर जे पूर्वी लोहार जिथं कोळसा जाळायचा तिथंच ते राजाला दिसला. राजाला नवल वाटलं, राजाने उडी मारली. फार गोड उदाहरण आहे, ऐका हो, पहिल्या चरणासाठी कथा ही, का क्षणोक्षणाला विचार करायचा आणि कशासाठी करायचा, का म्हणून करायचा, ऐका ऐका. आणि मग राजा पोहोचला, राजाला पाहून लोहारानं मुजरा केला, राजा माझ्या माझ्या झोपडीत आला. अरे म्हटले नवलच तसं झालं, तू अजून इथंच राहतो का? म्हटले हो.
अरे म्हटले मी तुला गेल्या वर्षी चंदनाची बाग दिली, त्याचं काय केलं? म्हटले राजा तुम्ही बाग दिली लय चांगलं झालं. म्हटले आपली भेट झालती का? म्हटले आपली भेट तिथं मला लाकडं तोडायला जावं लागायचं, सकाळी उठलं की तिकडं जायचं, लाकडाची मुळू घेऊन यायला रात्रच व्हायची. आता एवढ्या लांब मला जावं लागत नाही. तुम्ही बाग दिली, त्या बागेत जातो रोज दोन पाच दोन पाच लाकडं तोडतो, घरी आणतो, त्याला चांगलं वाळवतो, चुलीमध्ये घालतो, कोळशे पाडतो आणि गावातच तीन रुपये किलो आता विकून टाकतो. अरे वा, किती विकली मध्ये बाग, किती तोडली? सगळी विकली म्हटले, काही शिल्लक नाही राहिली. पाच एकर म्हटले हो, काहीच नाही म्हटले, आज जाळ्यापुरतं लाकूड राहिलं एवढं. एक काम कर म्हटले, हे लाकडाचा तुकडा घेऊन त्या व्यापाऱ्याकडे जा समोरच्या, त्याला म्हणावं राजानं पाठवलंय, हा लाकडाचा तुकडा कितीला घेतो? राजाची आज्ञा म्हणून गेला, व्यापाऱ्यानं लाकडाचा वास घेतला आणि व्यापारी म्हटला, ए लोहारा, हे लाकूड तुझ्याकडे कुठून आलं? म्हटलं काय झालं? एवढ्याच तुकड्याचे दहा हजार रुपये देतो बघ म्हटलं, असे जर अजून असतील तर कोट्यावधी रुपये देतो, घेऊन येईन. मग लोहाराच्या डोक्यात प्रकाश पडला, एवढाच तुकडा दहा हजाराला आहे, तर असे तुकडे मी दोन तीन वर्षात अख्ख्या बागेचे जाळून कोळशे केले. हे त्या लोहाराचं नाही चाललंय, लई मागं राहिले तुम्ही आज. लोहाराचं नाही चाललं, ते मी तयार केलं, आपली काल्पनिक कथा आहेत. असं कुठं घडत असतं का? इतके येडे असतात का माणसं कुठं? पण ऐका आता, ऐका आता, आता नीट ऐका, कथा ऐकली तुम्ही, त्याचा सिद्धांत ऐका. पाच कोटी रुपयामध्ये ही चंदनाची बाग मिळत नाही. नीट ऐका बरं, पाच कोटी नाही पन्नास कोटीत सुद्धा मिळत नाही. मुंबईला, कल्याणला आपल्या आव्हाड परिवारातली भरपूर माणसं काही अमेरिकेला आहेत, आम्ही मुक्काम केला ते अमेरिकेला आहेत बरं का. एवढे माणसं श्रीमंत आहेत आपल्या तालुक्यात, सिन्नर काय, आपला समाज काय सगळा सुधारलेला आहे. श्रीमंत झाली लोक, अभ्यास केला, नोकरीला लागली, रेल्वेत गेली, अमकं गेली तमकं गेली. माझा ऐका, तुमच्या जवळचे सगळे जरी पैसे दिले तरी तुम्ही आता या संजू भाऊला वापस आणू शकत नाही, तुम्ही या विजू भाऊला परत आणू शकत नाही. त्यांचं जाऊ द्या, ते तर गेले. आपलं आपलं गेलेलं मागचं कालचा दिवस तुम्ही किती पैसे दिले नाही? माझा प्रश्न आहे तुम्हाला, ऐका. कोरोनाच्या काळात दहा हजार कोटी रुपयाची एक मालकीन बाई आहे, दहा हजार कोटी रुपये कळतात ना, लिहिता येणार नाहीत मला. दहा हजार कोटी रुपयाची मालकीने ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केलं. डॉक्टर म्हटले ही वाचू शकत नाही. पोरगा म्हटला दहाची दहा हजार कोटी देतो, माझ्या आईला वाचवा. डॉक्टर म्हटलं मला दहा हजार कोटी देऊन काही फायदा नाही राजा, वाचू शकत नाही. ऐका, मी सांगत नाही, संत म्हणतात मेरुतुल्य पृथ्वी दिदल्या सुवर्ण न मिळे एक क्षण नरदेह, एक क्षण सुद्धा परत मिळत नाही गेलेला. अरे इतकी श्रीमंत चंदनाची बाग वरच्या राजानं तुम्हाला मला दान दिलेली आहे. पुड्या खाऊन, दारू पिऊन, कुणाची तरी निंदा करून, कुणाचा तरी द्वेष करून, कुणाचा तरी बांध करून याचा कोळसा नाही केला का आपण?
अय दापोडीकर, अय दोडीकर, अय वस्ती वस्ती शिवाजीनगर माळेवाडीकर, सिन्नर तालुका घरी घेऊन जा. याचा सगळ्यांनी कोळसा केलाय, कोळसा करू नका. क्षणोक्षणा हाची
करावा विचार,
क्षणोक्षणा हाची करावा विचार,
क्षणोक्षणा हाची करावा विचार,
क्षणोक्षणा हाची करावा विचार,
करावया पार भव सिंधू,
करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू. क्षणोक्षणा हाची करावा विचार, क्षणोक्षणा हाची करावा विचार, क्षणोक्षणा हाची.